नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली, पण आता हे 2-3 दिवसाचे व्हिडिओ जात होते, तुम्ही भरभरून प्रेम देत होतात, खूप छान. आणि ही आमच्या इकडची जी जागरण गोंधळाची पद्धत आहे ही तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते, कसं काय असतंय काय नाही. कारण प्रत्येक ठिकाणी बघा वेगळी वेगळी पद्धत आहे. आमच्याकडं असं आहे तर दुसरीकडे दुसरी कुठली तरी पद्धत असणार आहे. पण जे आमच्या इथं आहे मी तुम्हाला बऱ्यापैकी शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे, जितकं टोटली जेवढं दाखवता येईल, सगळं काही ओरिजिनल आवाज असू द्या किंवा व्हॉईसद्वारे असू द्या, जे काय आहे छोटं मोठं की तुम्हाला पण माहीत पडावं आमच्याकडं कसं काय असतंय ते. कारण आपलं जागरण गोंधळ झालेलं, पण त्यावेळेस काय आपले व्हिडिओ वगैरे ते काही नव्हतं. आणि आता मी जर केले तर जेजुरीला जाऊन करते, त्यामुळे आपलं घरचा काही प्रसंग येतच नाही असा की घरी असेल तर दाखवायला वगैरे. तर इथे बघा संगीता आणि संगीताचे मिस्टर तयार होऊन आलेत. संगीतांची साडी घातली बघा, ती तिने मला घेतलेली, तिच्याकडे मी गेली तर दोघींना आम्हाला सेम घेतलेले, फक्त कलर चेंज होते. आज तिने ती घातली, मला बोली तू का नाही नेसली तशी सेम साडी आपण दोघी. म्हटले नको असू दे, ती खूप वेळा घातली मी साडी आता. तर असं बघा हे जागरणाचं एक देवी आईचा घट असतो, आमच्याकडे घट मांडणं म्हणतात याला. एक जो हिरवा ब्लाऊज पीस दिसतोय त्या साईडला हे देव असतात, हे चांदीचे देव जसे आपल्या देवाऱ्यात आहे असे देव आता बनवून घेतले, पहिले पण होते पण बनवले. जो हिरवा पीस दिसतोय तिकडे रेणुका मातेचा घट असतोय आणि जो पिवळा कपडा अंतरलेला असतो तो खंडोबारायांचा असतोय. तर इथे आता यांचं पहिलंच जागरण आहे दोघांचं. तर जे आहे आपले ते वाघे म्हणतात, आमच्याकडे यांना वाघे म्हणतात. तर जे पूर्ण रात्रभर जागरण करतात ना, वाघे मुरळी वगैरे, पिवळ्या साडीवाल्या ज्या ताई आहेत त्या मुरळी पण आहेत, तर त्यांच्यामध्ये आहे ते गाठ वगैरे बांधत होते बाबा.
एकच चादर घे.
घे ना तू शूट घे थोडं, शूट घे, घे, घे. जरा वेगळं. आणि छान असं सगळं अगोदर पूजा वगैरे मांडून झालेली त्यांची. आणि जो त्यांच्या पुढे दिसतो, बाबांच्या पुढे दिसतो, मी तुम्हाला नंतर पुन्हा व्यवस्थित दाखवेल की लंगर म्हणतात. लंगर तोडणं, जागरण गोंधळ आणि लंगर या गोष्टीला खूप महत्त्व आहे. लंगर तुटणं म्हणजे अगदी चांगली गोष्ट, शुभ म्हणतात की शुभ कार्य ते. तर ते आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल लास्टला, जेव्हा लास्टचा व्हिडिओ त्याच्यामध्ये लंगर कसं तोडतात, काय करतात, त्या लंगराचं म्हणजे खूप महत्त्व आहे. भगवंताने त्यांना खूप हे दिले.
बस झाली, चिल्लर पाहिजे त्याला, सुट्ट्या नाही आहे ना.
तर इथे पूजापाठ सगळी करून घेतली, नैवेद्य पाणी वगैरे इथं दाखवतात दोन्ही साईडच्या घटांना. तर सगळे इथून हे केल्यानंतर देवाचं ताट उचलतात. देवाचं ताट आणि एक कळशी, कळशीमध्ये गोमूत्र, दूध आणि चांगलं आपलं स्वच्छ पाणी घेतलेलं असतंय. ते आता थोडंसं घरापासून थोडंसं अंतर, जरासं आपलं थोडंसं एक म्हणतात ना की जरासं अंतर सोडून जायचं आणि तिथे पुन्हा पूजा करायची असते. तर अशी पद्धत असते. आणि हे नवीन देव जेव्हा सोनारकडून उजळून आणतात ना, तर दुसऱ्यांच्या घरी ठेवतात, लगेच घरात आणत नाही. आणि हा दैत्याचा नैवेद्य असतो, तुम्हाला हे पण दाखवते मी, जे काय पद्धती आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर तो संगीताकडे हळदी कुंकाचं ताट, पाहुण्यांकडे म्हणजे जावयांकडे देवाचं ताट असते. आणि एक अशी त्यांची घरातलीच व्यक्ती अशी बहीण वगैरे ती कळशी घेते, जे गोमूत्राचं पाणी वगैरे असतं. आणि एका ताईने शेण घ्यायचं असतं, म्हणजे तो माना असतो प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या घरातले, जे त्यांचे भावकीतले असू द्या, घरातले असू द्या. बघा हे कळशीमध्ये गोमूत्र वगैरे टाकून स्वच्छ पाणी आणि सगळीकडे भंडारा वगैरे लावून घेतात. भंडाऱ्याला खूप महत्त्व आहे, जागरण गोंधळ म्हटलं भंडाऱ्याला खूप महत्त्व आहे बघा प्रत्येक ठिकाणी. तर हे बघा असं सगळे घेऊन चाललेले. आणि लाईटीचा एवढा प्रॉब्लेम होता ताईंनो, पावसाने तर एवढी कमाल केली म्हणायची, रोज पाऊस पडत होता. आणि मी तर स्वामींना प्रार्थना करत होते, सगळेच करत होते. तर फक्त कार्यक्रम पोरीचा चांगला पार पडू द्या, कारण पहिलंच कार्य होतं तिचं तिच्या घरी, तर चांगलं छान पार पाडू द्या असं एकदम स्वामींना खूप प्रार्थना केली सगळ्यांनी. त्या दिवशी अजिबात पाऊस नाही आला बघा, भगवंत पण कितीच हे घेतात. तरी ते अंधार होता बघा, पुढे काही लाईट वगैरे नाही, पण शेतात जावं लागतं थोडंसं पुढे, अगदी म्हणतात ना की असं अर्धा किलोमीटरपेक्षा कमी कमी असं अंतर, पण घर सोडून थोडंसं अंतर ठेवावं लागतो हे सगळं, कारण दैत्याचं पण नैवेद्य असतो आणि देवीचं पण असतो, खंडोबाचा पण असतोय. तर हे शेतामध्ये बघा असं नांगरलेलं शेत होतं, बऱ्याच लोकांना चालायला पण प्रॉब्लेम करत होतं ते. पण मग आता इथे येऊन सगळे ते पूजा करायच्या होत्या, कारण हे प्रत्येकालाच करावं लागतं, जे जे कोण जागरण करतं त्यांना हे सगळं करावं लागतं. आता इथे बघा ते शेण आणलं आहे आणि जे गोमूत्राचं पाणी, दूध गोमूत्र खूप महत्त्वाचं असतो इथे, पूर्ण कार्यक्रमामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडत असतं सगळ्यांना. तर हे कळशीत पाणी घेऊन आणि
राहणार नाही वाऱ्याने.
बघा इथे शेणाने वगैरे सारवत होत्या त्या ताई, आणि देवीचं निशाण वगैरे लावलेलं असतं, असं त्याचं 7 कपड्यांचं निशाण असते, ते पहिले इथं लावतात. आणि खंडोबा महाराजांना इथं आसन देतात, आपल्या खाऊच्या पानावर वगैरे इथे आसन देतात. त्यानंतर रेणुका माताला थोडंसं पुढे जाऊन रेणुका माताच्या नावाने नैवेद्य ठेवला जातो आणि शेवटी दैत्याचा नैवेद्य ठेवतात. तर ते सगळं त्यांना नॉनव्हेजचं असं देतात, छोटंसं असं काही जास्त हे नाही. तर असं हे
वाजले अजिबात ताळमेळ नाही बाबा.
इथे सगळं काकडे वगैरे लावत होते, म्हणजे पहिले काकडे लावावं लागतात. असे गोल कॉटनच्या कपड्याचे असे गोले केलेले असतात. आता ते सासूबाईला येत आहे, त्याचं मला नाही एवढं आयडिया त्याची, सासूबाई करतात. आणि इथे ते सगळे सांगत होते, इथं हे करायचे, तिथे ते चाललेले गावचे बघा सगळे असे वयस्कर माणसांना माहीत पडतं. हे बघा, तुम्हाला बोलले असे खाऊच्या पानावर खंडोबारायांना इथं पहिलं आसन दिलेलं. आणि हे जे आरतीचं ताट तुम्हाला पुन्हा दाखवते बघा मी, जे कणकेच्या आरती असताना यांना खूप महत्त्व असतं. रात्रभर यामध्ये तेल घालून दिवटी आणि या आरत्या चालूच पाहिजे रात्रभर. पूर्ण रात्रभर पाहुणा झोपले नव्हते, तिथंच घटाच्या बाजूलाच बसलेले होते. एक एक जण कोण कोण जाऊन करतं, पण पाहुणाच बसून राहिले, कारण तेच आहे घरामध्ये मेन. पाहुण्यांना पप्पा नाही आहे, म्हणजे जावयांना पप्पा नाही, तर त्यामुळे पूर्ण जबाबदारीने छान कार्य पार पाडलं त्यांनी. आणि आई पण त्यांच्या खूप सुंदर आहे, आईने पण कुठंच काही कमी पडू नाही दिलं. आणि नातेवाईक आमचे सगळे आलेले, टोटली नातेवाईक आले होते. त्यांनी पण कोणी असं कोणी मानपान नाही घेतला, कोणी काही नाही. असं सुंदर छान कार्य पार पाडलं लेक जावयाचं. इथं नैवेद्य ठेवतात जे काय असतंय ते पुरणपोळीचाच असतोय. पुरणपोळी, मेथीची भाजी आपल्याकडे हे ठरलेलं असतं. मेथीची भाजी ही नैवेद्यावर आपल्याकडे असतेच नाशिक भागाला. आता कुठे कुठे वेगळी वेगळी पद्धत आहे, पण आपल्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य असतो.
अगरबत्ती आता नाही, याच्या कोणाकडे ड्युटी होती ना, ड्युटी पेटवायचं होतं.
हे बघा, तुम्हाला बोलले रेणुका माताच्या नावाने पुढे असं नैवेद्य ठेवला जात होतो. पण ते काळोखामध्ये कुठंच कोणाला काही वस्तू तर सगळ्या होत्या, पण कोणाला भेटत नव्हतं. आणि ओटी भरण ठेवलं संगीताने. काही गडबडी तिला जे जे लक्षात आलं ते तिने केलं, कारण गोंधळ खूप होता एवढं, म्हणजे म्हणतात ना सगळ्या याच्यामध्ये तिला पण एवढं सुधरत नव्हतं. आणि इथे हे सगळं माता पाच सुवासनी हळद कुंकू वाहून आरती वगैरे करतात. जिथं खंडोबाला स्थान दिलं आहे इथे जोड्या जोड्याने 5 जोड्या आरती करतात इथे. मग पहिले संगीताने वगैरे केली, आम्ही केली, इथे संगीताचे नाना वगैरे आहेत.
बायका बायकाच करते. हा, आलो, आलो.
देव नाचवा सगळ्यांनी.
तर हे बघा, हे मी तुम्हाला जे अगोदर दाखवलं, हे देव तिकडनं पूजा करून आणले की नंतर असे देव नाचवतात अंगणामध्ये आणि याला खूप महत्त्व आहे. म्हणजे ज्यांना ज्यांना जेवढे आवड आहेत ना, सगळे देव नाचवतात असे. बघा, एवढे सगळे आलेले प्रत्येकाने. आता मी सगळ्यांचं नाही दाखवलं, पण सगळ्यांनी घेऊन आणि अशी ओवाळणी टाकतात पैशाची.